स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच महायुतीमधला बेबनाव उघड होऊ लागलाय. भाजपच्या एका बड्या नेत्यानं थेट शिवसेनेच्या आमदारांनाच आव्हान दिलंय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका Mahayuti एकत्र लढणार का असा सवाल आता उपस्थित होऊ लागलाय.
मा टार्गेट बेंदा था एक चंद्यो आणि बीरो अंशो.
देशामध्ये भ्रष्टाचार सर्वात जास्त आदिवासी खात्यामध्ये करणारा मंत्री म्हणून तुम्ही परिचित आहात.
तर शिवसेनेला सुद्धा डॉक्टर विजयकुमार गावितांसारख्या ज्येष्ठ नेत्याचा माज आणि मस्ती हे दोन्ही उतरवता येतात.
आमच्या पक्षाला बदनाम करण्याचं मित्रपक्षाचं कोण जर काम करत असेल तर त्यांना वेळीच समज दिला गेला पाहिजे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम अद्याप जाहीर झाला नाहीये. मात्र त्याआधीच महायुतीमधील शिवसेना आणि भाजपमधला वाद चव्हाट्यावर आलाय. नंदुरबारमध्ये या वादाची पहिली ठिणगी पडली आहे ती विजयकुमार गावितांच्या विधानामुळे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत माझ्यासमोर केवळ दोन टार्गेट असल्याचं सांगत त्यांनी आमशा पाडवी आणि चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर टीका केली आहे.
बेने माय ठरवलं मा टार्गेट बेंदा था काय केला था मा टार्गेट बेंदा था एक चंद्यो आणि बीरो अंशो. तुम्हाला टार्गेट आहे, तुम्हाला नाकी देऊ मा टार्गेट भाई ठरवू दिला आहे, तुम्हाला काय नाही काय ते बी ऐकणार भाई.
एवढा पापी माणूस जर आमच्यावर बोलत असेल, अरे तुझंच काही झालं नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये भ्रष्टाचार सर्वात जास्त आदिवासी खात्यामध्ये करणारा मंत्री म्हणून तुम्ही परिचित आहात आणि तुमच्या आजपर्यंत काही झालं नाही तर आमच्या विरुद्ध तर खोट्या तक्रारी आहेत, आमच्या काहीच होणार नाही, आमचा परमेश्वरावर विश्वास.
गावित केवळ एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी एकनाथ शिंदेंच्या आमदारांची मस्ती जिरवायची आहे असं थेट आव्हान दिलं. शिवसेनेनंही त्यांचं आव्हान स्वीकारत गावितांचा माज आणि मस्ती उतरवण्यास सक्षम असल्याचं ठणकावलंय.
त्याने एकलो जातो, रविवार હતો, एकलो जातो मुंबई में आया फोन सारा जास्ती मस्ती केला टेकी आपण या मस्ती देऊ आहे मना कोण.
विजयकुमार गावितांसारखा भाजपचा एक ज्येष्ठ नेता शिवसेनेच्या आमदारांचा माज उतरवण्याची जर भाषा करत असेल तर शिवसेनेला सुद्धा डॉक्टर विजयकुमार गावितांसारख्या ज्येष्ठ नेत्याचा माज आणि मस्ती हे दोन्ही उतरवता येतात. परंतु आपण महायुतीमध्ये आहोत अशा प्रकारची भाषा वापरणं योग्य नाही.
आमदार आमशा पाडवी यांच्यावरही गावितांनी टीकेची झोड उठवली. आमशा पाडवी यांच्याकडे बारा बंगले असूनही त्यांनी पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ घेतल्याचा गंभीर आरोप गावित यांनी केला.
ते त्या आमच्या नावापे बारा पोंगे आहेत, त्या तेही नावात चार पोंगे आहेत, खाजगी पोंगे. हा काय बिल्डिंग बिल्डिंग जो मेरी तो पोंगे आपो पोंगे जाता. आणि त्या त्या तेही नावा के पंतप्रधान आवास योजना ने पोंगो लेता.
गावित यांनी केलेल्या या आरोपांमुळे शिवसेना नेत्यांमध्ये नाराजी पसरली आहे. Mahayuti त राहून शिवसेनेची बदनामी करणाऱ्या नेत्यांना योग्य वेळी समज देण्याची मागणी शिवसेना नेत्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
पण आम्ही वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन शिंदे साहेबांसोबत काम करतोय. आमच्यामध्ये काहीतरी कॅलिपर असल्यामुळेच तीन वर्षापूर्वी आम्ही शिंदे साहेबांवर उठाव केला. हे एवढंच उत्तर त्यांना बास आहे. म्हणजे आम्ही कशा पद्धतीनं उठाव करू शकतो, कशा पद्धतीनं आमची टोकाची भूमिका असते, त्याच्यामुळं शिंदे साहेबांच्या नावाचा उपयोग करून आमच्या पक्षाला बदनाम करण्याचं मित्रपक्षाचं कोण जर काम करत असेल तर त्यांना वेळीच समज दिला गेला पाहिजे, ही विनंती मी devendra fadnavis साहेबांना करणार आहे.
अद्याप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर व्हायचा आहे, मात्र त्यापूर्वीच Mahayuti मधील बेबनाव चव्हाट्यावर आलाय. अशातच या निवडणुका एकत्र लढण्याचं ठरलं तर स्थानिक पातळीवर मनोमिलनासाठी Mahayuti च्या बड्या नेत्यांना किती तारेवरची कसरत करावी लागेल याची झलक नंदुरबार जिल्ह्यावरून दिसून येते. प्रशांत परदेशी, झी चोवीस तास, नंदुरबार.